हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर इकडल्या परिसरामध्ये आल्याच्या नंतर मला लय आठवण आली लहानपणाची. लहानपणी आम्ही सारखं इकडे येत होतो, पुन्हा इकडे फिरायचं. इकडं कशासाठी येत होतो आम्ही? पाहण्यासाठी. म्हणजे कशासाठी असं नेमकं ठरवून यायचं नाही आम्ही. म्हणजे इकडे खेळण्यासाठी, पुन्हा पोहण्यासाठी. पोवायचं काय येत नव्हतं आम्हाला तेव्हा त्या काळात. कारण का तर आम्ही लहान लहान असायची, तर आम्हाला पोवायची लय आवड असायची. इतकी आवड असायची पोवायची की आम्हाला कवा कवा शिकावं, कवा कवा शिकताल असं वाटायचं. त्याच्यामुळं आम्ही इकडे यायचं शिकण्यासाठी. इकडे तळं आहे पोहण्यासाठी. म्हणजे हे सारखं पावसाळ्यातच फक्त भरत आहे, म्हणजे पाण्यानं, वरल्या पाण्यानंच भरत आहे फक्त, खाल्ल्या पाण्यानं काय भरत नाही तळं. म्हणजे खाल्लं पाणी म्हणजे वाहतं पाणी, जे पाणी जे येतं ते ह्याला येत नाही. वाहतं पाणी डायरेक्ट वरून आभाळातून पाणी खाली पडत आहे, तेव्हा ही भरती खदान. तर ही खदान ऑगस्ट महिन्यामध्ये भरती या जर पावसाळ्यामध्ये. तर काही 2 वर्षी पाऊस नव्हता लॉकडाऊनच्या अगोदर, तेव्हा भरली नव्हती. त्याला उशीर लागला होता भरायला, ऑगस्ट महिन्यात भरली नव्हती. तर हे आता ऑगस्टच्या अगोदरच भरली. तर ह्या वर्षी लयच पाऊस, म्हणजे खूप पाऊस पडला खूप, म्हणजे की सगळं पाणी पाणी करून टाकलं सगळं. रस्त्यावर बी पाणी, कुठं बी पाणी. तर इकडं एवढं खडकाडी रान असून देखील इकडे इतकं पाणी केलं होतं. तर आता आज म्हणजे 2 दिवस झाले उघडला आहे पाऊस, म्हणजे तेवढा काय पाऊस नाही आहे 2 दिवसानं. तर थोडं कोरडं कोरडं वाटायला लागले, नाही तर ही दगडंसुद्धा नुसते अशी ओले गद असायचे. तर मग इकडं आम्ही सारखं येण्यामुळं काय व्हायचं, आमचा 4-5 जणांचा ग्रुप असायचा पोवाय शिकण्यासाठी. तर इकडे यायचं आम्ही, तर आम्हाला तेवढं काय पोवायचं नाही, तर एका साईड साईडनं आम्ही पोवायचं. तर म्हणजे ही खदान असायची. तर काही पोरं आमच्यापेक्षा मोठाले असायचे, त्यांना जास्त पोवायचं, त्याला जास्त पोवाय येण्यासारखं त्यांचंच आम्ही बघायचं, किती भारी पोवायला लागले तर आम्हाला कवा येते की आम्हाला कवा येते की. आम्हाला का पोवायचं शिकायचं होतं, तर आम्हाला गणपती टाकाय आल्याच्या नंतर आम्हाला पोवायचं येत नसायचं. मग गणपती आमचा एका कडेलाच पडायचा, त्याच्यामुळं मध्ये नेऊन आम्हाला भरमादात नेऊन टाकायची इच्छा लय असायची आमची. भरमादात नेऊन टाकायची इच्छा इतकी असायची आमची की लय हदीच्या बाहेर इच्छा असायची. मग आम्ही चांगलं पोवाय शिकला होत्या ह्याच खदानीमध्ये. म्हणजे इतकं इतकं पाणी यायचं ह्याला, तर आमच्या गळ्या इतकं लागायचं अर्ध्या ह्याच्यात गेल्याच्या नंतर. पुन्हा मग मध्ये गेल्याच्या नंतर सगळं मध्ये बुडून जायचं. ही तवा जरा खोल होती, आता तरी तेवढं थोडं बुजत बुजत आली म्हणायचं. इकडून तिकडून मटेरियल गेलं मध्ये म्हणायचं, तेवढं खोल राहिली नाही म्हणायचं. तर पहिलं इतकी खोल होती, तर आम्ही उडी जर मारली तर मधीच डायरेक्ट जायचं आम्ही, मग निघता यायचं नसायचं. त्याच्यामुळं मग आम्ही कडकडला शिकलं आणि पुन्हा वरून ह्या कटाड्यावरून उडी मारायची. कटाडा तर लय भारी असायचा, तेव्हा पाणी फुललं असायचं, त्याच्यावर वरून उडी मारायची काही पोरायनं. पुन्हा मग आम्हाला काही यायचं नाही. मग आम्ही लय दिवस झाल्याच्या नंतर, म्हणजे 2-3 महिन्याच्या नंतर आम्ही पोवाय शिकलं. इतकं भारी पोवाय शिकलं की आज पोवायची इच्छा झाली तरी पोहू वाटत नाही. मग तर तेव्हाचा इंटरेस्ट वेगळा असतोय, आताचा इंटरेस्ट वेगळा असतोय. त्याच्यामुळं पहिलं कसं असायचं, पहिलं म्हणजे काही नसताना देखील इतकं करमायचं, इतकं मन लागायचं, इतकं मन रमायचं. तर आता कसं आहे, आता सगळं असून देखील म्हणजे तेवढं काय मन लागत नाही, मन रमत नाही तेवढं. तर मग आता <laughs> हसू यायचे दिवस झाले तर म्हणायचं थोडक्यात. पहिले जसे दिवस आहेत तसे दिवस आताच्या काळामध्ये नाहीत म्हणायचं. सगळं असताना देखील माणूस अजून काहीतरी असावं, अजून काहीतरी असावं, काही ना काही आशा असतीच, म्हणजे आशा लागलेलीच असती, ही तरी राहावं, ती तरी राहावं, गाडी राहावी, फलानं राहावं, मोबाईल राहावा चांगला. तर आजकाल नाही नाही म्हणलं तरी प्रत्येक जणापाशी कमीत कमी अँड्रॉइड तरी मोबाईल आहे. किती जरी गरीब माणूस असला तरी अँड्रॉइड मोबाईल आहे त्याच्याकडं. कारण का तर त्याला मोबाईलची गरज लागायली, कॉन्टॅक्टची गरज लागायली, त्याच्यामुळं मोबाईल प्रत्येका जणाजवळ आहे. पुन्हा ती रिचार्ज करू शकते 200-250 रुपयाचं. ती मोबाईल हातात सगळं बघण्यासारखं सगळं ही सटसट आहे. मग तर तवाचे दिवस वेगळे, आताचं किती जरी असलं तरी तेवढं हीच नाही म्हणायचं. आशा आहेच अजून माणसाला. तर मग आम्ही इकडं सारखं यायचं, सारखं येण्यामुळं पुन्हा आम्ही पोवाय शिकला. पोवाय शिकल्याच्या नंतर पुन्हा मग 2-4 वर्ष गणपती टाकायला जायचं आम्ही पोवायला. मधी गणपती धरून जायचं सगळं, 4-5 जण मधी जायचं आम्ही, गणपती भरमानात नेऊन सोडायचा. तर इथं आम्ही 2 वेळेस टाकला होता गणपती. पुन्हा ह्याच्यानंतर पुन्हा मग मग आम्हाला जास्त पोवायला लागले, म्हणले आता मोठ्या तळ्यामध्ये टाकायचा आहे गणपती. तर मग आम्ही मोठ्या तळ्यामध्ये गणपती टाकायला जायचं. मग ही तळं ती तळं तिकडं असायचं. ती सध्या आता फुटलं, ती तळं फुटलं न पाणी सगळं वाहून गेलं तिथलं. म्हणजे बंधारा होता लय मोठा होता असा कटाडा कटाडा, ती इतका पाऊस पडला एक वर्षी तर ती तळं फुटून गेलं, तर त्याच्यामध्ये 2 माणसं मेली म्हणायचं. इतकं पाणी आलं होतं तर त्याच्यामध्ये 2 माणसं डायरेक्ट वाहून गेले होते, एवढं पाणी होतं त्या खादानी आपल्या तळ्यामध्ये. तर ती तळं तिकडल्या साईडला आहे. आता तिकडल्या एखाद्या दिवशी दाखवीन मी तुम्हाला तिकडे गेल्याच्या नंतर. ती तळ्यात आम्ही साईडला असे कटाडा होता, ती इतका भरला असा फुल फुल भरल्यामुळं ती कटाडा सगळा असा झाला, तुटला आणि सगळं पाणी सगळं वाहून गेलं. त्याच्यामुळं ती तळं कोरडंफट राहिलं. ती सगळा बांधारा फिंदारा आता काय तिकडे काय तेवढं लक्ष देत नाही कोणी. ती तळं सगळं कोरडं पडले म्हणायचं. आता फक्त राहिले त्याच्यात नुसते खडे खुडे असे राहिलेत म्हणायचं. तिथलं सगळं आता मुरून फिरून काढून आणते तिकडला लोक. तर इकडल्या इलाक्यात आम्ही लय आमचं म्हणजे बचपन गेलेलं आहे म्हणायचं. तर मित्रांनो लय मोठा व्हिडिओ व्हायला लागला आहे. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. सबस्क्राईब लाईक करा मला. Thank you video बघितल्याबद्दल.